SATYAMARATHI news live.
सत्य मराठीमध्ये न्यूज चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोदावरी काठी गंगापेठ या भागामध्ये आलेलो आहोत. गंगापेठ या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाळू माफियांनी वाळूचा धुमाकूळ घातला आहे. इथे बिना नंबरच्या हायवा, ट्रॅक्टर आणि बऱ्याच प्रकारच्या गाड्या घेऊन बिहारचे हजारो लोक घेऊन इथं रेतीचा उपसा करत आहेत. यांना शासनाची आणि प्रशासनाची कसल्याच प्रकारची भीती नाही. रेती माफियाने एवढा मोठा धमाकूळ घातला आहे नदीकाठी, तर कारवाई करावी. आता बघू शासन याच्यावर काय कारवाई करते. गंगापेठ, सोमेश्वर रहाटी या भागामध्ये रेतीचा उपसा चालू आहे, तरी शासनाने यांच्यावर तात्काळ कारवाई करावी.
नमस्कार, आज आपण आलो आहोत सोमेश्वर रहाटी नदीकाठी. या ठिकाणी आपण पाहू शकता, इथे मोठ्या प्रमाणात रेतीचे उत्खनन चोरी चालू आहे. बोटीच्या माध्यमातून रेती काढणं चालू आहे. आपण स्वतः पाहू शकता कशा प्रकारे रेती काढत आहेत या ठिकाणी. हे बोटीमध्ये भरू भरू असे आणून नदीच्या काठेला काढून गाड्या भरून नेत आहेत. नदीमध्ये अशा प्रकारे लोक रेती उपसा चालू आहे यांच्या माध्यमातून. पाहू शकता आपण, बोटीवरती एक इंजन आहे आणि 4 जण आहेत त्या बोटीवरती. पहा कशा प्रकारे उपसा चालू आहे मोठ्या प्रमाणात. याकडे शासनाने पाठ फिरवली आहे. याची दखल त्वरित संबंधित पोलीस स्टेशननी आणि नांदेड जिल्ह्याचे IG साहेबांनी आणि SP साहेबांनी घ्यावी. गंगाबेट महाराष्ट्र या ठिकाणी रेतीचा मोठा साठा मारण्यात आला आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी रेती उपसा करून साठा मारून ठेवण्यात येत आहे.